सर्वोत्तम instant loan app, income प्रूफची गरज नाही. सर्वोत्तम loan app fast approval 2024-25. यार, भारतामध्ये आजच्या तारखेला instant loan 5000 पेक्षा जास्त ऍप्स देत आहेत, पण त्यांच्यामधून विदाऊट इन्कम प्रूफ लोन देणारे खूप कमी ऍप्स आहेत. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण फक्त त्याच ऍप्स बद्दल बोलणार आहोत जे without any income proof loan देतात. इव्हन दो आम्ही रेकमेंड नाही करत instant लोन्स घ्यायसाठी, पण आम्ही समजू शकतो की कधी कधी सिच्युएशनच अशी येऊन जाते की तुम्हाला instant loan घेणं गरजेचंच असतं. आणि अशा सिच्युएशन्स मध्ये ना it is very important की तुम्ही RBI approve companies मधून लोन घ्या. प्लस लोनचे टर्म्स अँड कंडिशन्स पण चांगले असले पाहिजेत. टेन्शन नको घेऊ, त्या व्हिडिओला एंड पर्यंत पहा आणि तुम्हाला सगळंच कळेल. आता instant loan app without any income proof can be put into two categories. एक कॅटेगरी ज्यात तुम्हाला विदाउट एनी इन्कम लोन मिळेल, हे लोन्स प्रायमरीली फॉर स्टुडंट्स आहेत. आणि सेकंड म्हणजे ज्यात तुम्हाला इन्कम असेल पण इन्कम प्रूफ अपलोड करण्याची काही गरज नाहीये. आता ह्या व्हिडिओमध्ये आपण ह्या दोन कॅटेगरीजला अनालाइज करणार आहोत. आपण टॉप 7 ऍप्सला 8 पॅरामीटर्स मध्ये कम्पेअर करणार आहोत. Maximum loan amount, eligibility, interest rate, tenure, processing fees, disbursement time, late fees आणि ऍप रेटिंग. सगळ्यात आधी आपण बघूया सगळ्या ऍप्सचे maximum loan amount, or in other words तुम्ही या ऍप्स मधून मॅक्झिमम किती लोन घेऊ शकता. आणि त्याच सोबत आपण हे पण बघूया की त्या लोनचा टेन्युअर किती आहे. आता जसं तुम्ही बघताय स्क्रीनवर, सगळ्यात जास्त लोन अमाऊंट नावी मधून मिळू शकतो. त्याच्यानंतर आहे Airtel Flexi Credit for Lazy Pay, Money Tap आणि क्रेडिट बी, जिकडून तुम्हाला 5 लाखांपर्यंतची अमाऊंट मिळू शकते. बाकी तुम्हाला एम पॉकेट आणि पॉकेटली मधून बरेच अमाऊंटचा लोन मिळून जातो. असे यामुळे because हे दोन्ही ऍप स्टुडंट फोकस्ड ऍप्स आहेत. आणि बाकी वरचे जे 5 ऍप्स आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला इन्कम सोर्स तर असणं गरजेचं आहे, पण तुम्हाला इन्कम प्रूफ जसं की सॅलरी स्लिप वगैरे अपलोड करण्याची काही गरज नाहीये. टेन्युअर बद्दल बोलायला गेलो तर 3 ऍप्स नावी, लेझी पे आणि एअरटेल फ्लेक्सी मॅक्झिमम 5 वर्षापर्यंतचा लोन देते, फॉलोड बाय मनी टॅप जो 3 वर्षापर्यंतचा लोन देते आणि क्रेडिट बी जे 2 वर्षापर्यंत. एम पॉकेट आणि पॉकेटली हे अमाऊंट बरोबर त्यांचा रिपेमेंट टेन्युअर पण खूप कमी ऑफर करते. 4 मंथ्स असं बघायला गेलो तर खूप जास्त कमी टेन्युअर आहे. ह्याने आपल्याला असं समजायला येतं की हे दोन्ही ऍप्स एकदम त्या स्टुडंटसाठी टार्गेटेड आहेत जे आपल्या मंथली खर्चांसाठी पर्सनल ऍप्सवर डिपेंडेंट असतात. आता आपण बघूया एलिजिबिलिटी क्रायटेरिया. आता जसं की मी तुम्हाला सांगितलं की एम पॉकेट आणि पॉकेटली हे दोन्ही स्टुडंट फोकस्ड ऍप्स आहेत आणि ह्याच्यामध्ये तुम्हाला लोन घेण्यासाठी इन्कम प्रूफ तर सोडा, इन्कमची पण गरज नाहीये. पण हा, एवढं लक्षात ठेवा की ह्या दोन्ही ऍप्समध्ये तुमची एज, तुमचं वय जर 22 ते 23 वर्षापेक्षा जास्त असेल तर तुम्हाला लोन नाही मिळणार. तर तुम्हाला कोणता ना कोणता इन्कम प्रूफ दाखवावाच लागेल. एज बद्दल बोलायला गेलो तर तुमचं वय जर 21 पेक्षा जास्त असेल तर बरेच ऍप्स जसे की नावी, लेझी पे, एअरटेल फ्लेक्सी, क्रेडिट बी ह्या सगळ्यामध्ये तुम्ही क्वालिफाय होऊन जाता. मनी टॅपसाठी तुमची मिनिमम एज 23 असली पाहिजे. सिबिल स्कोर बद्दल बोलायला गेलो तर येस, हा तो पॅरामीटर आहे जिकडे बरेच लोक फसतात. जर तुम्ही स्टुडंट आहात आणि तुमच्याकडे कोणताही सिबिल नाहीये तर तुमच्याकडे दोन ऑप्शन्स आहेत, एम पॉकेट आणि पॉकेटली. पण जर तुमचा सिबिल स्कोर 600 टू 700च्या मध्ये आहे, तर तुम्हाला ऑलमोस्ट सगळ्या लोन ऍप्समध्ये काही ना काही ऑफर तरी मिळतीलच. मोस्टली खूप जास्त हाय इंटरेस्ट रेटवाला ऑफर मिळतो, पण ऑफर मिळतो. नावीमध्ये तर मिनिमम सिबिल क्रायटेरिया 750+ आहे. ऑनेस्टली नावी फक्त त्या लोकांसाठी खूप बेटर आहे ज्यांना बँकेकडून पण लोन मिळू शकतो. मिनिमम मंथली सॅलरी बद्दल बोलायला गेलो तर एअरटेल आणि क्रेडिट बी मध्ये तुमची मंथली सॅलरी मिनिमम 15,000 रुपये असली पाहिजे. नावीमध्ये 25,000 आणि लेझी पे आणि मनी टॅप मध्ये 30,000. आता आपण पुढच्या टेबल जवळ वळूया, त्याच्यामध्ये बघूया की हे सगळे ऍप्स काय चार्जेस लावतात. आता जसं की तुम्ही बघताय की आम्ही ह्या टेबलमध्ये सगळ्या ऍप्सच्या इंटरेस्टची रेंज दिली आहे. आता इथे ऑलमोस्ट सगळे ऍप्स इंटरेस्ट रेटचे खूप जास्त क्लॅरिफिकेशन नाही देत, बस एक ब्रॉड रेंज देतात, जेणेकरून तुम्हाला खूप कमी आयडिया लागते की एक्झॅक्टली काय आहे. पण तरी आपण एक ओव्हरऑल कम्पॅरिझन बघतोय, तर त्याच्यामध्ये तुम्हाला दिसत असेल की एम पॉकेट आणि पॉकेटली मध्ये सगळ्यात जास्त चार्जेस आहेत. आणि यार, असं बघायला गेलो तर टेक्निकली असतीलच, because हे दोन्ही असे ऍप्स आहेत जे फक्त स्टुडंट्सला लोन देत आहेत ज्यांचा कोणताही क्रेडिट स्कोअर नाहीये, इन्कम नाहीये, सॅलरी स्लिप नाहीये. प्रोसेसिंग फीज मध्ये फक्त नावी हा ऍप झिरो चार्जेस लावतोय, बाकी सगळ्या ऍप्सवर काही ना काही चार्जेस तर आहेतच. कोणाचे फ्लॅट चार्जेस आहेत लाईक लेझी पे, क्रेडिट बी, एम पॉकेट आणि पॉकेटली, आणि कोणाचे व्हेरिएबल चार्जेस आहेत लाईक एअरटेल फ्लेक्सी आणि मनी टॅप. प्री पेमेंट मध्ये पण सेम स्टोरी आहे, कोणाचे फ्लॅट चार्जेस आहेत तर कोणाचे फ्लेक्सिबल तर कोणाचे व्हेरिएबल. आता तुमच्यासाठी कोणतं बेस्ट आहे ते डिपेंड करतो तुमच्या लोन अमाऊंटवर, पण तरी पण आपण एक एक्झाम्पल घेऊन समजून घेऊया. आता असं समजा की तुम्ही 50,000चा लोन घेतलाय 6 महिन्यासाठी आणि तुम्ही त्याची पेमेंट एक महिना आधी करता, तर त्या केसमध्ये तुम्हाला सगळ्या ऍप्सवर काय चार्जेस लागणार? आता ह्यात तुम्हाला सगळ्यात जास्त प्रोसेसिंग फीस क्रेडिट बी मध्ये लागते, फॉलोड बाय एअरटेल फ्लेक्सी आणि मनी टॅप. बाकी सगळ्यांमध्ये प्रोसेसिंग फीज मॉडरेट आहे. नावीमध्ये तर झिरोच लागते, but again Navi is good for folks ज्यांचा 750+ सिबिल स्कोर आहे, स्टेबल इन्कम सोर्स आहे आणि इत्यादी. म्हणजे त्या प्रोफाईलचे कस्टमर्स, त्या लेवलचे कस्टमर्स ज्यांना बँकेकडून पण लोन मिळतात. प्री पेमेंट बद्दल बोलायला गेलो तर ऍज एक्सपेक्टेड एम पॉकेट सगळ्यात जास्त चार्जेस लावतो, फॉलोड बाय एअरटेल फ्लेक्सी आणि क्रेडिट बी लावतात. असे तीन ऍप्स आहेत, नावी, लेझी पे आणि पॉकेटली, जे झिरो प्री पेमेंट चार्जेस लावतात. चला तर आपण बघूया की ह्या सगळ्या कंपनीजमध्ये तुम्ही अप्लाय कसं करू शकता आणि तुम्हाला लोन किती लवकर मिळू शकतो. बघा, सगळ्या कंपनीजमध्ये अप्लाय तर ऑनलाईनच करावं लागेल आणि तुम्हाला लोन पण ऑनलाईन तुमच्या बँकेत क्रेडिट होऊन जाईल. आता बरेच ऍप्स आहेत जस्ट लाईक नावी, लेझी पे, एम पॉकेट, जिकडे तुम्हाला पैसे विदिन मिनिट्स मध्ये मिळून जातात. But there are other apps like Airtel Flexi, Money Tap, जिकडे तुम्हाला 1 ते 2 दिवसामध्ये पैसे मिळतात. ऑनेस्टली तुम्हाला लोन केवढ्या लवकर किंवा केवढ्या लेट मिळेल हे कम्प्लिटली डिपेंड करतो ऑन the fact की तुमचा सिबिल स्कोर केवढा आहे, तुमचे डॉक्युमेंट्स बरोबर आहेत की नाही, तुम्ही ह्या आधी कोणता डिफॉल्ट तर नाही केला आणि इत्यादी. तुमचा केस जेवढा सिम्पल असेल तेवढ्याच तुम्हाला लवकर लोन मिळेल. आता मी एक गोष्ट मेन्शन करू इच्छिते की मी आणि जी माझी टीम आहे आम्ही खूप खोदून खोदून हे इन्फॉर्मेशन काढतो तुमच्यासाठी. सो जस्ट that की तुम्हाला 7 ते 10 मिनिटात सगळ्यात बेस्ट, काही न करता बेस्ट इन्फॉर्मेशन मिळेल. तर जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल किंवा आवडत असेल तर प्लीज एक छानसा कमेंट करा की हा एक बेस्ट व्हिडिओ आहे ऑन instant loan app. आमची मेहनत नक्कीच सक्सेसफुल होईल. चला तर आपण लास्टमध्ये आता सगळ्या लोन कंपनीची ॲप रेटिंग्स बघून घेऊया, जेणेकरून आपली पूर्ण जी स्टोरी आहे ती क्लिअर होऊन जाईल. आता इथे तुम्ही स्क्रीनवर बघा की सगळ्या ॲप्सची रेटिंग्स 4 पेक्षा जास्त आहे आणि सगळ्यांचे डाउनलोड्स पण खूप चांगले आहेत. बट हा इकडे पॉकेटली ॲप मार्केटमध्ये खूप नवीन ॲप आहे, त्यामुळे डाउनलोड्स कमी दाखवत आहेत. आणि हा ॲपल ॲप स्टोअरवर रेटिंग पण कमीच आहे. आणि बाकी एम पॉकेटची ॲपलवर ॲपच नाहीये, फक्त अँड्रॉइडवर आहे. आणि एकदा फक्त आपण कंपनीचे कस्टमर सपोर्ट पण बघून घेऊया, just to conclude the conversation, कारण आम्ही बऱ्याच वेळा बघितलं की हे सगळे कंपनीज आहेत ना, खूप वेगवेगळे चार्जेस लावते अचानक कुठून तरी येऊन, तेव्हा तुम्हाला चांगल्या सपोर्ट कस्टमरची खूप गरज आहे. या आयडियली तुम्हाला त्याच कंपनीला प्रेफर केलं पाहिजे जे फोनवर आणि ईमेलवर सपोर्ट देत आहेत. आता तुम्ही स्क्रीनवर बघताय की इथे तीन अशा कंपनीज आहेत, मनी टॅप, एम पॉकेट आणि पॉकेटली, जे फक्त ईमेल सपोर्ट देत आहेत. बाकी सगळे कंपनीज फोन किंवा चॅटबोटवर पण सपोर्ट देत आहेत. जसं की तुम्ही बघताय की ह्यापैकी best instant loan app pick करणं खूप कठीण आहे. ऑनेस्टली प्रत्येकाचं उत्तर प्रत्येकाच्या रिक्वायरमेंट्स आणि नीड्स प्रमाणे असेल. तर माझं असं म्हणणं आहे की सगळ्यांना हे बघितलं पाहिजे की तुमच्या गरजेनुसार कोणता ॲप तुम्हाला चांगला वाटतोय, तर तुम्ही तसं अकॉर्डिंग डिसाईड करू शकता. So as you can see, आम्ही खूप जास्त एफर्ट्स टाकलेत ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला इन्फॉर्मेशन पोहोचवण्यासाठी. सो प्लीज एक चांगलासा कमेंट करा की हा एक best instant loan app video आहे. Thank you so much.